Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर विविध प्रकारचे कारणामुळे अपघाताचे घटना समोर येऊ लागले आहेत. बुधवारी नालासोपारा फाटा येथील रात्रीच्या सुमारास कंटेनरचा टायर फुटल्याने नियंत्रण सुटले आणि थेट कंटेनर कठडा तोडून खाली उलटला. हा कंटेनर खाली उभे असलेल्या वाहनावर कोसळले असल्याने त्यात असलेल्या प्रवासी जखमी झाले आहेत. एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. वसई पूर्व भागातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. या राष्ट्रीय महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनाची वर्दळ असते. मागील काही वर्षात अवजड माल वाहतूक वाहिनीची संख्या प्रचंड वाढली आहे. ह्यात महामार्गावर सातत्याने अपघाताची घटना समोर येऊ लागल्या आहेत. बुधवारी रात्री 9:45च्या सुमारास एका माल वाहतूक कंटेनर गुजरात वाहिनीवरून मुंबईच्या दिशेने निघाला होता. सोपारा फाटा येथील पोचताच कंटेनरचा टायर फुटला. त्यामुळे नियंत्रण होऊन कठड्यावरून थेट खाली कोसळला. मात्र हा कंटेनर खाली उभे असलेल्या दोन चारचाकी वाहनावर कोसळल्या असल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. त्यात वाहनात असलेल्या 3 ते 4 प्रवासी जखमी झाले आहेत, तर एका प्रवासी महिलेचा त्यात मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. वाहतूक पोलीस आणि पेल्हार पोलीस घटनास्थळी धाव घेत त्यात अडकून पडलेल्या प्रवाशांना बाहेर काढून तातडीने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. Bureau report, news junction TV, Nalasopara.
बस बस. ओ बडे भाई, गाडी नंबर, गाडी नंबर. साहेब, 2 मिनिट.